महाराष्ट्र हादरला, हातोड्याने डोळे फोडून कॅब चालकाची हत्या. उलवे येथे एका कॅब चालकाची हातोड्याने हल्ला करत डोळे फोडल्याने या घटनेत त्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर आली होती. या प्रकरणी दोघांवरती गुन्हा दाखल करण्यात आल्याची माहिती समोर आली आहे. प्रेयसीसह प्रियकरावर काल रविवार दिनांक 6 रोजी गुन्हा दाखल करण्यात आलाय. कॅब चालकाच्या हत्येनंतर दोघेही कॅब घेऊन पुणे नाशिकला गेल्यानंतर तेथे त्यांच्या हातून घडलेल्या अपघातामुळे या खुनाचा उलगडा झालाय. मोहगावात राहणाऱ्या संजय पांडे वय 44 वर्ष यांची निर्घृण हत्या झाल्याची घटना काल रविवारी उघडकीस आली आहे. 3 दिवसांनी त्यांच्या घरातून पोलिसांनी मृतदेह ताब्यात घेतलाय. डोक्यावरती निर्घृणपणे हातोडीचे घाव घालून आणि त्याचे डोळे फोडून त्यांची हत्या केली. हत्येनंतर मृतदेह चादरीत गुंडाळून घरातच ठेवण्यात आला. रिया सरकन्या सिंग वय 19 वर्ष व तिचा प्रियकर विशाल शिंदे वय 21 वर्ष यांनीही हत्या केल्याचे उघड झाल्यानंतर पोलिसांनी दोघांना अटक केली.
SIP सुरू केली नाही, मग संपत्ती कशी वाढणार? 15 वर्षांचा अनुभव असलेल्या, 1700हून अधिक समाधानी ग्राहक आणि 50 कोटींचं व्यवस्थापन असलेल्या वेल्थ क्रिएशन फायनान्शियल सर्व्हिसेस चे संस्थापक विकास देशमुख आणि शर्मिला देशमुख यांना आजच संपर्क साधा. SIP, SWP, mutual funds ने अधिक स्थैर्य मिळवा. 5100हून अधिक गुंतवणूकदारांचा विश्वास. आता तुमची वेळ. नाशिक, संगमनेर, जयपूर येथे मोफत सेमिनार. आमच्या इतर सेवा आहेत health and life insurance, portfolio management, NCDs and corporate FDs. संपर्क करा आणि तुमच्या आर्थिक साक्षरतेची सुरुवात आजच करा.